नमस्कार मित्रांनो, तर चांदकोर बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहे. लागवडीचा ब्रीडर म्हणून सुद्धा यूज करू शकता. बाकी सर्व डिटेल मी तुम्हाला आता देतोच. मित्रांनो, सर्व डिटेल्स मी देणार आहे तुम्हाला. खाली माझा नंबर पण दिलेला आहे, ज्याला पाहिजे असेल त्यांना संपर्क करायचा आहे. दोन दात असेल किंवा मग आता नुकतेच चार दात केले असेल. बोकड फक्त घरेलू 3 ते 4 शेळ्यांमध्ये राहतो, त्याच्यामुळं असं लागवडीला कोणाच्या कळपामध्ये काही नाही आहे. PPRचं वॅक्सिन पूर्णपणे झालेलं आहे शेळ्यांमध्येच, त्याच्यामुळं त्याचीही काळजी तुम्ही करायची नाही. आणि बाकी बोकड तंदुरुस्त आणि निरोगी आहे. वजन त्याचं 50 प्लसच आहे, 60 किलोच्या आसपास भरेल तो आरामशीर. 50च्या वर नाही भरला तर याच्यामध्ये आपली गॅरंटी राहील, मी तुम्हाला मोजून देईन. बोकड 50 किलो आरामशीर तो भरायला पाहिजे, वजन त्याचं आहे. एक प्लस पॉईंट म्हणजे चंद्रकोर आहे त्याला. चंद्रकोर म्हणून नाही देत तुम्हाला, पण चंद्रकोर आहे. तुम्ही काठेवाडी शेळ्यांना किंवा गावरान उस्मानाबादी शेळ्यांना क्रॉसिंगसाठी हा बोकड बेस्टपैकी वापरू शकता. बघू शकता, व्हाईट आईजमध्ये आणि लाँग कानं ज्याला आपण म्हणतो, कानाची लेंथ बिन एकदम जबरदस्त आहे. लंबा लचका आणि नवीन पिल्लूच आहे मित्रांनो, म्हणजे पालवा ज्याला आपण म्हणतो ते आहे. तुम्ही आरामशीर त्याला यूज करू शकता. त्याचे दातं वगैरे तुम्हाला दाखवतो. किंमतची ऑफर बी तुम्हाला सांगतो मी. किंमत फोनवर डिस्कस केल्या जाईल मित्रांनो. तुम्ही फक्त ज्याला खरंच घेण्याची इच्छा असेल त्यांना संपर्क करायचा आहे. एकदम स्ट्रॉंग बकरू आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये माहिती नाही अंदाज लागतो का नाही, पण खूप मोठा आहे. आता तुम्हाला त्याच्याजवळ जेव्हा उभा राहीन त्यावेळेस तुम्हाला अंदाज येऊन जाईल की बाबा बकरू केवढा आहे, कसं आहे, काय. आणि टॉप क्वालिटीच्या शेळीचा बकरू आहे मित्रांनो. हे मेन त्याचं सौंदर्य तर ही चंद्रकोर आहे मित्रांनो. बघू शकता कशा पद्धतीची चंद्रकोर आहे. आले तर शॉकमधून तुम्हाला 2-5 हजार रुपये त्या चंद्रकोरचे बी वाढव येतील. नाही बी आले तरी बी बकरी ईदला याला मागणी भरपूर आहे, कारण काळा वाण आहे आणि लागवडीसाठी बेस्ट आहे. तुम्ही आता अक्षय तृतीयेला किंवा आता सध्याच्या सीझनमध्ये लागवड करून बोकड पुन्हा बकरी ईदला आरामशीर तुमचे पैसे वसूल करू शकता. ह्या फायद्याचा हा बोकड आहे. रंधे भैयाच्या गॅरंटीवर तुम्हाला हा बोकड घ्यावा असं माझं मत आहे. बाकी तुम्हाला दाखवतो मी काय आहे काय नाही, वय किती काय. चला तर मग मेन म्हणजे मित्रांनो, बोकड एवढा 2 दात 4 दात झाला पण अजून मारत नाही मित्रांनो, अजिबात मारायचा म्हणजे विशेष नाही, मारत नाही काय नाही. खूप शांत ब्रीडर आहे आणि ॲक्टिव्ह आहे. लागवडीसाठी तुम्ही आज 10 शेळ्या आणा, त्याच्यातल्या तो 10च्या 10 लागवड करेन, एवढी त्याच्यामध्ये पॉवर सध्याच्या काळात आहे. फुल म्हणजे तेजीमध्ये आलेला नर झालेला हा बोकड आहे, एक नंबर क्वालिटीचा. त्याचा जबडा वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी. त्याला सोडून दाखवतो आणि दातं वगैरे सुद्धा त्याची दाखवतो. घ्या त्याला इकडं सोडा त्याला.
मोकळा सोडू लगेच?
हा सोडा ना, मोकळा सोडा ना, मारीत नाही काय नाही.
नाही.
अजिबात. त्याचे दात दाखवा थोडेसे. बघू शकता मित्रांनो, चार दात माझ्या हिशेबानं असेल. चार दात तर नाही बी, दोनच दात आहे. बघू शकता, दोनच दात फ्रेश बोकड आहे. त्याच्यामुळं ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्यांना नक्कीच संपर्क करा. वजन त्याचं 50-55 किलो आरामशीर येईल. मामू, या बारक्याला मागणी येऊ शकते बरं का, त्याला लांब ठेवा.
बोला.
भाग गया साला. घ्या त्याला, इकडे घ्या ना. त्याला थोडी अशी वर उडी मारायला लावा, म्हणजे थोडा ॲक्टिव्ह लक्षात येऊन जाईल लोकांचे बी.
मग तो मारकुंडा नाही दिसत, मारत नाही ना तो.
मारीत नाही, पण मग त्याला असं थोडं उडी मारायला थोडं.
एक मिनिट.
एकदम टॉप क्वालिटीचा ब्रीडर मित्रांनो, चांदकोर ब्रीडर आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. तर इकडे घ्या, इकडे घ्या, असं सोडा त्याला याच्यात.
बकऱ्यामध्ये गेलो ना.
थांबा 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 थांबा, काठी नका वर करू, थांबा एक मिनिट, जाऊ दे त्याला.
तसं इकडे पळत ना.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचा ब्रीडर विक्री आहे, संपर्क करा. दोन दातच आहे आत्ताशिक, म्हणजे नवटं पिल्लू आहे, अजून लागवडीसाठी यूज केलेलं नाही. तर तुम्ही आरामशीर त्याला लागवडीसाठी यूज करू शकता, तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मामू, याची वंशावळ कशी काय, म्हणजे त्याचा वडील कोण आणि आई कसल्या पद्धतीची, कोणत्या जातीची?
याच्यामधलीच आहे ना ती आपली बीटल क्रॉसमधली.
मित्रांनो, काठेवाडी शेळीला झालेलं बिटल क्रॉस म्हणजे काय, बिटलचा बोकड रेतन केल्यानंतर जे पिल्लू होतं काठेवाडी शेळीला, त्या क्वालिटीमधलं हे पिल्लू आहे. तर तुम्ही काठेवाडीला यूज करू शकता, उस्मानाबादी गावरानला सुद्धा यूज करू शकता. आणि वजन त्याचं 50 किलोच्या आसपास आरामशीर भरेल मित्रांनो, तर त्याची काळजी तुम्ही करू नका. चांदकोर आहे बेस्टपैकी, त्याचीही काळजी करू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्याला कोणाला बोकड पाहिजे असेल त्यांना नक्कीच संपर्क करा. पत्ता वगैरे तुम्हाला देतोच मी. पत्ता रंधे शेळीपालन फार्मवरचाच असेल, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करायची नाही आहे. माझा नंबर दिलेला आहे. 50च्या वर भरण.
हा.
मग आपला सिंबा 45 भरला तो तर कसा होता, त्याच्यापेक्षा तगडा आहे. मोजू त्याला एक दिवस, काय विषय नाही. 50 किलो भराल मित्रांनो आरामशीर. द्या सोडून द्या. या दोनच दात पालवा आहे मित्रांनो, जबरदस्त हाईट लेंथ केलेली. चला संपर्क करा रंधेबाया शेळीपालन फार्मला.